दादा, मम्मीला खाऊ घाला. हां, थांबा, खाऊ घाला मम्मीला, मम्मीला खाऊ घाला.
दे ना पटकन.
मम्मीला दे. दे मला दे. आई बाबा, बाबा.
आणि ते काय बनवलं चा?
खाल्ला, खाल्ला मी.
हा, ती काय आहे?
भाकल्या बनवायला दादा.
कशी बनवतात का?
हा, थापा दादा, थापा. बाबा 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 बाबा, लय थाप, लय भाकऱ्या करतोय दादा. हं.
आता काय राहिलं की?
पीठ टाकायचं. हां, टाका. बाबा बाबा बाबा, भाकऱ्या लय भारी करतोय दादा. आणि काय?
आता शेकायचं ना का कच्चच खायचंय त्याला?
अगं करू दे की, तुला भाकरी करायला मदत करायला की दादा.
होय बाय, ते चपात्या राहिल्यात करायच्या माझ्या आणि ती बसलाय भाकऱ्या थापत.
होय दादा.
तवा जळायला दे ना दादा, मी शिकून देते तुला. दे ना ग. दे.
अरे त्याला इकडं आणून दे.
दे. तशी कुणी बनवली? तुझ्या पप्पाने बनवली का भाकर तशी?
बोलली.
कुणी बनवली या?
मम्मी.
त्याला आणि इकडं मांडीवर दे, सगळे बहादर आहे, स्वयंपाक करणारा.
मम्मी
भाकरी केली, भाकरी केली त्यानं, एक भाकर केली दादाला.
ही घे ना, नावा एवढी घ्या की तेवढी आपल्या आपल्या ह्याला. आणि इकडे ते.
द्या कुठं?
ही तुझं आहे, ती माझं आहे.
माझे.
का वाटोळ करायलास?
वाटोळ करायचं नाही.
मग काय करायलास?
काम.
काम करून.
होय, त्याला कोणी एवढं बोलायचं शिकलं की मग कुणाचं एवढं नुसतं मटमटच बोलायले पोरगं. ह्याचा जिभेचा तरी शेंडा घ्यावा कचलून.
घे घे घे, त्याच्या हातातून घे घे घे.
इकडे आता मला
वाटोळ करायला पीठ सगळं.
आता भाजी राहिली आहे, तू भाजी कर.
घे घे, त्याच्या हातातून घे.
भाकर झाली, भाजी कर ना.
वाटोळ करायला पीठ घे त्याच्या हातातून. घे की हिसकावून तू बी घे घे. अरे टाकलं खाली तर. बाबा बाबा बाबा, झालं वाटोळ ते आता. बसा. तसे करू नको भाकरी, तुला खायची तुझी तुला करून खा, मला दे नको त्याची भाकर.
तुम्हाला देते की खायला.
अगं, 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 सगळं उलतील त्यानं.
लावला त्याला आधी.
उलतील सगळं पीठ तर अंगावर.
नाही, छोटी घे तुला, छोटी, छोटी.
अरे त्याला काय करायला आणलं, करू दे, केल्या भाकरी आता आणलं. त्याला आणि इकडं आडवं टाक माझ्या मांडीवर. लय करणार आहे सगळं वाटलं बघ, घरात सगळा रमणा केलाय त्याने, एकटाच आहे पण. एकटाच आहे सगळा घरात केला, रमणा केलाय त्याने. मला पळी.
काय करलं दादा?
बोललो.
भाकर कोललो. इकडे बघू द्या तोंड. हा, मुताय कुठं जाता तुम्ही? भाकर कर. हा, कुठं जाता मुतायला?
हॉटेलला.
हा?
काय करत नाही.
सुकराय कुठे जात होता?
सुकलला नाही.
जात नाहीस का? येत नाही तुला सु?
येत आहे.
येते या?
हा.
कुठे जातोस मग?
गावला.
गावला?
हा.
गावला कोण गेलत?
आता ती भाकर दादाला दे खायला आणि तू तुम्ही दोघंच खावा माई लेकरं.
मी करीतच नाही आता, बसू दे त्याला खेळ.
आम्हाला द्यायचीच नाही ती.
चला.
मला न करू बाबा.
दे पप्पाला दे.
न करू बाबा, तूच खा बाबा, मला न.
दे.
खाली टाकलं पीठ त्यांना, खाली टाकून दिले पीठ मला न.
त्याच्याच मनावर चला रा आता तुम्ही. चला चला, तेव्हा दूध पितो याला. अरे, जिभेचा शेंडा घे का कातरून जरा. नकराच करायला निवळच उग. बळी काय आणून गा दे फेकून घालायलंय, काय तांब्यात फेकून घालतोय.
बिलकुल जात आहे.
काय फेकून घालतोय? चल बाबा आहे तिकडं.
जाते जाप.
ते बघ, तोंडाला तोंड दिलं त्याचं बघ. काय आहे का? काय
गोले गोले गोले.
काय?
गोले गोले लय आहे.
तुला सांगू का आता?
थांबा थांबा किती थांब.
बघ, थांबू का ते बघ बघ, आहे का गोळ्या गोळ्या करायला या.
इथे थांबा.
चल उठ इकडं वा. बाय काळ माय आता चांगला दिसायला या.
इकडं आण, पीठ इकडं आण आणि उठ, चल हो बाहेर, नाही तर पोळी ते बघ मी आता.
नाही आता त्याला दम त्याला काय करते मी?
इकडं बघ, इकडं बघ.
थांबा आता, मला मारायला ना त्याला बघते जरा.
दादा तुला बघताय चटका दिला तर बघ बरं आता उठ
थांब, त्याला लय चटका देणार आहे मी दम अशी. त्याला लय नखरा लावलाय त्यानं. थांब.
बघ आता तर पाण्याचा डबा घेऊन बघायचं. उठ लवकर इथला. बघ मी इथं उलटणं गरम केलं या. हे बघ इकडं बघ.
मला येऊ दे असं त्याच्याकडे.
उठ.
दे चटका, दे त्याला चटका दे.
लवकर उठ. उठ लवकर, तिकडे जाऊन कपडे झटक ही.
दे चटका. दे चटका.
उठ उठ उठ, चल उठ, तिकडे जाऊन कपडे झटक ही.
चल चल उठ, चल. हुकमाची राणी लागली आपल्याला. आता काय करायचं आपलं? आपली म्हैस काय करायली या? माकडानं नेला बारका वासरू आपलं. हा चल बाबा, इथं स्वयंपाक करत बसू नको. माय चल गं, आपलं वासरू नेलं ग माझ्या वाघाचं. चल माझ्या बारकाला वाघाला वासरू दिलंय की मी. माझ्या वाघाचंच वासरू आहे नाही का आमचं माझ्या. माय कसं दादा करतो जरा तसं तोंडाला तोंड द्यायलंय माही पोरग ग, काय खरं नाही. अगं, आलं गं, माय. हे माकड आलं बाई.
आताच्या लेकानं केलेल्या भाकरी तूच खा. आम्हाला मला नाही मला नाही.
नाही तुम्हाला करून जाणार नाही. वाटलं करू का काय? तुम्हाला चारित असते वा.